कृषी विज्ञान संकुलाच्या माध्यमातून घडणार शेतकऱ्यांची सेवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मालेगावातील कृषी विज्ञान संकुल कृषी पंढरी म्हणून नावारूपास येणार, पालकमंत्री दादाजी भुसे. मालेगाव दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, काष्टी तालुका मालेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा घडेल असा विश्वास व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी विज्ञान संकुलाच्या पहिल्या टप्प्याच्या लोकार्पण सोहळ्यास दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचे पहिल्या टप्प्याच्या लोकार्पण पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत झाले. त्यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दूरध्वनीवरून संवाद साधला. कार्यक्रमास खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार किशोर दराडे, मंजुळताई गावित, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ पी जी पाटील, अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता व प्राचार्य डॉक्टर बसचिन नांदगुडे, तहसीलदार विशाल सोनवणे, तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांच्यासह अधिकारी व नागरिक उपस्थित होते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी शुभेच्छा देताना सांगितले की राज्य शासनाच्या माध्यमातून विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल पाहण्यासाठी निश्चित येऊन नागरिकांशी लवकरच संवाद साधू असेही त्यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा देताना सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध होणार असून दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण तज्ज्ञ प्राध्यापकांकडून मिळणार आहे. तसेच कृषी विज्ञान संकुल हे कृषी पंढरी म्हणून नावारूपास येणार असून विद्यार्थी, शेतकऱ्यांसह उत्तर महाराष्ट्रास मार्गदर्शक केंद्र ठरेल असे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी आपल्या भाषणात सांगितले.
पालकमंत्री श्री भुसे पुढे म्हणाले, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत वर्ष दोन हजार वीस ते एकवीस मध्ये मालेगाव तालुक्यातील काष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाची स्थापना झाली. देशातील एकमेव संकुल आहे की यामध्ये एकाच ठिकाणी पाच कृषी व संलग्न महाविद्यालय व एक कृषी तंत्रनिकेतन सुरू झाले आहे. या संकुलातील महाविद्यालयांमध्ये प्रत्येक वर्षी तीनशे विद्यार्थी प्रवेश घेत आहेत. एकूण बाराशे ते तेराशे विद्यार्थी एकाच वेळेस कृषी व संलग्न पदवीचे शिक्षण घेणार आहेत. संकुलात एकूण पाचशे ते सहाशे अधिकारी कर्मचारी कार्यरत असणार आहेत. येणाऱ्या काळात विद्यार्थी येथे कृषी विषयक प्रगत तंत्रज्ञानाचे शिक्षण घेऊन यशस्वी होतील. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या दुसऱ्या टप्प्याचे कामही प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण केले जाणार असल्याचे मंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितले. राज्यातील कृषी शिक्षणाचा आदर्श परिसर म्हणून विकसित करणे, राज्यातील शेतकऱ्यांच्या कृषी विषयक समस्यांचे वैज्ञानिकदृष्ट्या अध्ययन करून कृषी विस्तार तंत्रज्ञानाद्वारे त्यांचा प्रचार प्रसार करणे, तसेच शेतकऱ्यांच्या समस्या बांधावर जाऊन सोडविणे हाच कृषी विज्ञान संकुल स्थापनेमागचा मूळ उद्देश आहे. भविष्यात कृषी व संलग्न शाखांचे पदव्युत्तर पीएचडी पदवी अभ्यासक्रम देखील या कृषी विज्ञान संकुलात सुरू करण्याचे प्रस्तावित करण्यात आलेले आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पालकमंत्री श्री भुसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
काही पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांना ते योग्य वाटलं नाही आणि त्यामुळे कृषी विद्यापीठाचा जो काही आपला प्रस्ताव होता तो त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकला नाही. मला वाटतं त्याच्यावर न थांबता आपल्या कार्यालयाने मालेगावने सतत पाठपुरावा केला आणि मग कृषी विद्यापीठ जर मिळत नाही, हरकत नाही, तर कृषी विज्ञान संकुलची एक संकल्पना आपल्याचे ओ एस डी हे सर्वस्वी श्रेय प्रकाशपुत्र आहेत, ते जर आलेले असतील तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे. आणि मग कृषी विज्ञान संकुल या नावाने आम्ही कॅबिनेटला प्रस्ताव नेला, वर कृषी विज्ञान संकुल लिहिलं आणि खाली पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज असा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही सरकारला सादर केला. मला वाटतं काही नेत्यांना वाटलं की हे एखादं साधं केव्हीके असेल किंबहुना एखादा डिप्लोमा कॉलेज, एखादं महाविद्यालय असेल आणि मग त्या ठिकाणी आपल्या या कृषी विज्ञान संकुलला सरकारने मान्यता दिली, कॅबिनेटने मान्यता दिली. कृषी